जयंत पाटलांच्या वक्तव्यावरून मुख्यमंत्र्यांचा पडळकरांना फोन, जपून बोलण्याचा दिला सल्ला. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करणार, पडळकरांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्र्यांच्या फोन नंतरही गोपीचंद पडळकर वक्तव्यावर ठाम. माफी मागण्यास पडळकरांचा नकार. मोदींच्या आईवर झालेली टीका तेव्हा पवारांनी फोन केला होता का, पडळकरांचा प्रतिप्रश्न. शरद पवारांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन. पडळकरांनी जयंत पाटलांबद्दल केलेल्या टीकेचा नोंदवला निषेध. बेताल वक्तव्य करणाऱ्या नेत्यांना आवरण्याची केली मागणी. जयंत पाटलांवर टीका करताना गोपीचंद पडळकरांची जीभ घसरली. पडळकरांच्या वादग्रस्त वक्तव्याने नवा वाद. भाजप नेतृत्वानं भूमिका स्पष्ट करावी, अजित पवारांची मागणी. पवारांच्या राष्ट्रवादीकडून गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्याचा निषेध. जतमध्ये जोरदार आंदोलन, तर वरळीमध्ये श्वानाच्या गळ्यात पडळकरांचा फोटो बांधून श्वानाला मिरवलं. पक्षापेक्षा मंत्र्यांना इतर कामं जास्त असतील तर आपण ती पदं मोकळी करू. Nagpur आतल्या चिंतन शिबिरात अजित पवारांनी मंत्री आणि पदाधिकाऱ्यांना सुनावले खडे बोल. काही जण कामं न करता केवळ दिखावा करतात, दादांचा टोला. आरक्षणाच्या मुद्द्यावर आता ओबीसीही मैदानात उतरणार. राज्यभरात ओबीसी एल्गार मोर्चे निघणार, भुजबळांची माहिती. Hingoli च्या भेंडे गावात आरक्षण आंदोलनाबाबत पोस्टवरून दोन गटात वाद. आक्षेपार्ह व्हिडिओवरून दोन गट आमने सामने, गाड्यांची तोडफोड. तर Nanded मध्ये मराठा ओबीसी संस्था चालकांच्या वादानंतर हाणामारी. जरांगेंना समर्थन करणाऱ्या आमदार खासदारांना पाडा, छगन भुजबळांचं Nagpur आतल्या ओबीसी मेळाव्यात आवाहन. तर मराठ्यांविरोधात जाणाऱ्या ओबीसी नेत्यांना धडा शिकवा, जरांगेंचं प्रत्युत्तर. अंतरवाली सराटीत झालेल्या दगडफेकीपूर्वीच्या बैठकीत शरद पवारांचे आमदार होते. छगन भुजबळांच्या खळबळजनक दावा. मराठा ओबीसींमध्ये वाद निर्माण करण्यासाठी भुजबळांचं वक्तव्य, आव्हाडांचं प्रत्युत्तर. फक्त माध्यमांसमोर आरोप करून कसं चालेल? बैठक कधी, कुठे आणि कोण कोण होतं बैठकीला याचे पुरावे द्या, खासदार सुप्रिया सुळेंची भुजबळांकडे मागणी. आनंद दिघेंनी आमची शिवसेना कधी विकली नाही. माझ्या वक्तव्याला जे विरोध करतात ते टेंभी नाक्यावरचा टपोरी आहेत. आनंद आश्रमची प्रॉपर्टी कुणी कुणाच्या नावावर केली हे तपासा, राऊतांचं शिंदेंवर टीकास्त्र. ठाकरेंच्या शाखा प्रमुखांच्या बैठकीनंतर आज महिला पदाधिकाऱ्यांची शिवसेना भवनात बैठक. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे करणार मार्गदर्शन, तर मातोश्रीवर पार पडणार पक्षप्रवेश. महिन्याचं मानधन वेळेत मिळण्यासाठी लाडक्या बहिणींनी केवायसी करावी लागणार. योजनेत पारदर्शकता येण्यासाठी वेब पोर्टलच्या मदतीने सरकार करणार केवायसी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये होण्याचे राज्य निवडणूक आयोगाचे संकेत. दिवाळीपूर्वी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता. राज्यात बासष्ट लाख सतरा हजार एकरवरच्या पिकांचं नुकसान, पंचनामे सुरू. सरकार लवकरच मदत करणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंची माहिती. पुढील पाच दिवस मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात मुसळधार पावसाचा इशारा. विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. कोकणात पुढील दोन दिवस पावसाचा इशारा. तुडुंब भरून वाहत असलेल्या नाल्यात पडून चार वर्षीय मुलाचा मृत्यू. जेसीबीच्या सहाय्यानं नाला खोदत चिमुकल्याचा मृतदेह बाहेर काढायची वेळ. Washim च्या गोंडे गावातली दुर्दैवी घटना. अटल सेतूवरच्या खड्ड्यांप्रकरणी कंत्राटदाराला एक कोटींचा दंड. अटल सेतूवरचं नुकसान दाखवणारा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कारवाई. एमएमआरडीएने कंत्राटदाराला जबाबदार धरत ठोठावला दंड. खड्ड्यांवरून न्यायालयाचे मुंबई ठाणे महापालिकांना खडे बोल. खड्डे बुजवा अन्यथा कारवाईला सामोरे जा. उच्च न्यायालयाकडून महापालिकांना आठवड्याभराचा अल्टिमेटम. वसई विरारमधल्या वाहतूक कोंडीमुळे सोळा महिन्यांच्या चिमुकल्याचा बळी. मुंबई अहमदाबाद मार्गावर तब्बल पाच तासांपासून रुग्णवाहिका वाहतूक कोंडीत अडकल्यानं बाळाचा मृत्यू. आता फिंगर टच करून करता येणार पेमेंट. भारतात थंब पे नावाने अनोखे बायोमेट्रिक पेमेंट डिव्हाइस विकसित. कार्ड आणि मोबाईल पेमेंट इतिहास जमा होण्याची शक्यता.